महाराष्ट्रीयन लग्नाची पंगत म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतो तो मसाले भात, वांग बटाट्याची भाजी म्हणजे ज्याला आपण शाक म्हणतो, जिलेबी, बुंदीचा लाडू असेल किंवा बुंदी असेल. पण पुणेरी लग्नामध्ये तुम्हाला असा मेनू बघायला मिळत नाही. तर आज आपण तीच पुणेरी लग्नाच्या पंक्तीतली थाळी कशी बनवायची ते बघतोय. तर पुणेरी लग्नाच्या पंक्तीमध्ये पहिल्यांदा सगळ्यात डोळ्यासमोर येते ती म्हणजे आळूची भाजी, म्हणजेच अळूचं फतफतं. तर पहिल्यांदा आपण अळूचं फतफतं करतोय. तर इथं मी कुकर घेतलाय, त्यामध्ये सहा मध्यम आकाराची अळूची पानं स्वच्छ धुवून अशी बारीक कापून घेतलेली आहेत. आता साधारण दोन अळूच्या देठांची मी असे बारीक तुकडे करून घेतलेत. ही देठं घालायची. हा दोन वाटी अळू भरलेला आहे, त्यासाठी इथं मी अर्धी ते पाऊण वाटी आंबट चुका थोडासा तोडून घेतला आहे. त्याचबरोबर यामध्ये घालू ओल्या नारळाचे तुकडे एक टेबलस्पून. इथं मी दोन टेबलस्पून शेंगदाणे, दोन टेबलस्पून हरभऱ्याची डाळ अर्धा तास पाण्यात भिजत ठेवली होती. त्याचसोबत सात ते आठ काजूच्या पाकळ्या आणि एक हिरवी मिरची बारीक कापून घालायची. आता यामध्ये एक टेबलस्पून तेल घालायचं आहे आणि थोडंसं पाणी घालायचं, खूप जास्त नाही, साधारण अर्धा ग्लास पाणी घातलं कारण भाज्यांनाही पाणी सुटतं. आता कुकरचं झाकण लावून आपण याच्या चार शिट्ट्या करू. तर इकडे आपला अळूचा कुकर होतोय तोपर्यंत आपण मटार, फ्लावर आणि बटाट्याची भाजी करतोय. भाजीसाठी तीन छोटे चमचे तेल घेतलंय. इथं मी सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल घेतलंय. हे तेल संपूर्णपणे केमिकल विरहित आहे. तुम्हाला घ्यायचं असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेल चांगलं तापलं. आता यामध्ये घालू पाव टीस्पून मोहरी. मोहरी तडतडली की पाव टीस्पून जिरं घालायचं आहे. गॅस कमी करून घालायचे. हिरव्या मिरचीचे तुकडे, एक कढीपत्त्याची काडी, किंचित हिंग घालायचा आणि एक मध्यम आकाराचा किसलेला टोमॅटो. आता टोमॅटो दोन मिनिट परतून घेऊ. तर भाजीला छान थिकनेस यावा म्हणून इथं मी टोमॅटो किसून घेतलाय. तुम्हाला एकदम बारीक कापून घ्यायचा असेल तरी पण चालेल. तर टोमॅटो परतत आला. आता यामध्ये एक टीस्पून बेसन घालायचंय. बेसन घातल्यामुळे सुद्धा भाजीला चव छान येते आणि थोडीशी ग्रेव्ही जी होणार आहे त्याला दाटसरपणा चांगला येतो. बेसन घालून दोन मिनिटं मंद गॅसवर परतून घेऊ. आता यामध्ये घालू अर्धा टीस्पून हळद, एक टीस्पून बेडगी मिरची पावडर. याला मिक्स करायचंय आणि यामध्ये घालूयात अर्धी वाटी मटार. हा मी ताजा मटार घेतलाय, तुम्ही फ्रोझन मटार घेऊ शकता. आणि एक वाटी फ्लॉवरचे तुरे, चवीपुरतं मीठ घालायचंय आणि अगदी थोडंसं दोन टेबलस्पून पाणी घालायचं आणि याला परतून घ्यायचं. फ्लॉवर आणि मटार दोन मिनिट परतून घेतले. आता याच्यावर झाकून याला तीन ते चार मिनिटं मंद गॅसवर वाफ द्यायची. तर इकडे तीन ते चार मिनिटं फ्लॉवर आणि मटारला पण वाफ काढून घेतली आहे आणि अळूच्या पण चार शिट्ट्या झालेल्या आहेत. गॅस बंद करून कुकरची वाफ पूर्णपणे जाऊन द्यायची आहे. आता मटार आणि फ्लॉवर चेक करू.
फ्लॉवर आणि मटारला तीन चार मिनिट चांगली वाफ बसलेली आहे. याला एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपण ही भाजी खूप सुकी करणार नाही आहोत, थोडीशी ग्रेव्ही ठेवायची आहे. आता यामध्ये घालायचा आहे उकडलेला बटाटा. इथं मी दोन बटाटे उकडून त्याच्या मोठ्याच फोडी करून घेतल्या. त्यासोबत यामध्ये घालू एक टीस्पून गरम मसाला पावडर किंवा तुम्ही याऐवजी गोडा मसाला वापरू शकता. एक ते दीड टीस्पून धणेपूड, थोडंसं पाणी घालायचं आहे, साधारण पाव कप. याला मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी घालून याला मिक्स केलं. आता याच्यावर झाकून मंद गॅसवर अजून एक पाच ते सहा मिनिटं किंवा फ्लॉवर मटार संपूर्ण शिजेपर्यंत वाफ काढायची. तर एक पाच ते सहा मिनिटं ही भाजी चांगली मंद गॅसवर शिजलेली आहे. याला मी एकदा हलवून घेतलं होतं. तर बटाटा तर आपण आधीच उकडून घेतला होता, मटार अगदी पटकन शिजतो, त्यामुळं आपण फ्लॉवर कसा शिजलाय ते बघू. तर हे बघा, फ्लॉवर अगदी छान शिजलाय, खूप मऊ शिजवायचा नाही फ्लॉवर. आता यावर घालायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. गॅस बंद करायचा आणि याला मिक्स करून घ्यायचं. आपली फ्लॉवर, मटार आणि बटाट्याची भाजी तयार झाली. तर मटार आणि फ्लॉवरची भाजी होईपर्यंत अळूच्या भाजीच्या कुकरची वाफ पूर्णपणे गेलेली आहे. आता आपल्याला याच्यातलं पाणी गाळून काढायचं आहे. हे पाणी आपल्याला परत भाजी करताना वापरायचं आहे. आता या भाजीमध्ये आपल्याला घालायचं आहे दोन चमचे बेसन. तर इथं मी दोन टेबलस्पून बेसन घेतलं आहे. यामुळं भाजीला थिकनेस खूप छान येतो आणि याला घोटून घ्यायचं आहे. तर भाजी मी चांगली घोटून घेतली आहे. आता यामध्ये मगाशी काढून घेतलेलं पाणी घालायचं. तर तुम्हाला भाजी जशी घट्ट पातळ हवी त्याप्रमाणे पाणी कमी जास्त करू शकता. आता यामध्येच आपल्याला घालायची आहे शिजलेली तूर डाळ. तर साधारण अगदी पाववाटी शिजून घेतलेली तूर डाळ घातली. याने चवसुद्धा छान येते आणि भाजीला छान दाटसरपणा येतो. त्यासोबत यामध्ये घालायचं आहे एक चमचा बारीक चिरलेला गूळ आणि दोन चमचे चिंचेचा कोळ. याला चांगलं मिक्स करायचं आहे, घुसळून घ्यायचं आहे. तर याला घुसळून घेतलं. आपली अळूची भाजी ऑलमोस्ट तयार होत आलेली आहे, फक्त याला फोडणी द्यायची आहे. तर इथं मी गोडीसाठी गुळाचा वापर केला, तुम्ही साखर वापरू शकता. खरं तर लग्नाच्या पंक्तीमध्ये जेव्हा अळूचं फतफतं बनवतात त्यामध्ये जिलेबीचा पाक वापरला जातो, पण आत्ता आपल्याकडे इथे जिलेबीचा पाक नाही आहे म्हणून आपण गुळाचा वापर केला. तुम्हाला जर अगदी तीच चव पाहिजे असेल तर थोडीशी साखर पाण्यामध्ये उकळून घ्या आणि तो पाक यामध्ये वापरला तरी पण चालेल. आता आपण याची फोडणी करू. तर ही अळूची भाजी मी गॅसवर एकीकडे उकळायला ठेवली आहे आणि दुसरीकडे आपण याची फोडणी करूया. तर त्यासाठी एका पॅनमध्ये मी तीन मोठे चमचे तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल चांगलं तापलं. आता यामध्ये घालू पाव चमचा मोहरी, एक दहा ते बारा मेथीचे दाणे, पाव टीस्पून हिंग, थोड्याशा काजू पाकळ्या घालायच्या आणि दोन लाल सुक्या मिरच्यांचे तुकडे. गॅस मी बंद करते. तेल चांगलं तापलेलं आहे. आपली फोडणी चांगली तयार झाली. आपली ही फोडणी तयार आहे. या उकळत्या आळूच्या फतफत्यावर ओतायची आहे. पटकन झाकण ठेवायचं.
तर फोडणी याच्यामध्ये छान मुरली गेली. आता यामध्ये घालूयात एक ते दीड टीस्पून गोडा मसाला आणि चवीपुरतं मीठ. आता याला मिक्स करून घ्यायचं आणि मंद आचेवर याला पाच ते सहा मिनिटं उकळून घ्यायचं. तर एक पाच ते सहा मिनिटं याला मंद आचेवर उकळून घेतलं, आपलं हे आळूचं फतफतं तयार झालं. तर आता आपण मस्त आंबटगोड तिखट चवीची ब्राह्मणी पद्धतीची कढी करतोय. तर कढीसाठी एका भांड्यामध्ये पाऊण वाटी दही घेतलंय. यामध्ये घालूयात दोन चमचे बेसन. आता दही आणि बेसन चांगले घोटून घेऊयात, म्हणजे दह्यातल्या गुठळ्या पण मोडल्या जातात आणि बेसनाच्याही गुठळ्या होणार नाही. लगेच पाणी घालायचं नाही, आधी दही आणि बेसन चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. तर दही बेसन चांगलं एकजीव झालं की मग यामध्ये पाणी घालायचं आहे. तर तुम्हाला कढी जशी घट्ट पातळ हवी त्याप्रमाणे पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. इथे मी साधारण दीड ग्लास पाणी घालते. पाणी घातल्यावर यामध्ये घालायचे एक इंच किसलेलं आलं, दोन हिरव्या मिरच्या ठेचून घालायच्या आणि चार पाच कढीपत्त्याची पानं बारीक कापून घालायची. त्यासोबत यामध्ये घालायची एक टीस्पून साखर. याला मिक्स करून घ्यायचं आणि याची फोडणी करू. तर फोडणीसाठी चमचाभर तूप गरम करायला ठेवलंय. तूप गरम झालं की त्यामध्ये घालू पाव टीस्पून मोहरी, दहा ते बारा मेथी दाणे, पाव टीस्पून हिंग, कढीपत्ता घालायचा. याला परतून घेतलं. आता यामध्ये घालायची आहे कढी. कढी घातली की वरून थोडी हळद घालूयात. तुम्हाला कढीचा रंग जसा आवडतो त्याप्रमाणे हळद कमी जास्त घेऊ शकता. आता याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे मला अजून थोडं घट्ट वाटतंय, त्यामुळे यामध्ये अजून पाणी घालायचं, कारण हे परत अजून दाटसर होईल. तर इथं मी एकूण दोन ग्लास पाणी वापरलं. आता गॅस मोठा करायचा आणि याला उकळी काढायची आहे. तर या ताकाला किंवा कढीला आता उकळी येऊ लागली. आता यामध्ये घालूयात बारीक चिरलेली कोथिंबीर. गॅस कमी करायचा आहे आणि याला मंद आचेवर पाच ते सहा मिनिटं उकळून घ्यायचं. तर कढी आपली मंद आचेवर उकळतीये तोपर्यंत आपण सुरळीच्या वडीचं मिश्रण करून घेऊ. तर सुरळीच्या वडीसाठी एका भांड्यामध्ये घ्यायचं आहे एक वाटी बेसन. एक वाटी बेसनासाठी घेतलं आहे एक वाटी दही. सुरुवातीला दही आणि बेसन चांगलं एकजीव करून घेऊन याच्यातल्या गुठळ्या मोडून घ्यायच्या. तुम्ही हवं तर याला मिक्सरमधून सुद्धा फिरवून घेऊ शकता. दही आणि बेसन थोडंसं मिसळलं की थोडं थोडं पाणी घालून याच्यातल्या गुठळ्या मोडत मोडत याला मिक्स करायचं. तर याला चांगलं मिक्स करून घेतलं, दह्यामधल्या गुठळ्या मोडल्या गेल्या. आता उरलेलं सगळं पाणी यामध्ये घालूया. त्यासोबत यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ, पाव टीस्पून हळद आणि याला मिक्स करायचं आहे. तर आपलं हे सुरळीच्या वडीचं मिश्रण तयार झालेलं आहे. दुसरीकडे आपली कढीसुद्धा मंद आचेवर छान उकळली गेली आहे. आता सगळ्या शेवटी यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ. मीठ शेवटी घालायचं म्हणजे कढी फुटत नाही. याला मिक्स करून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा. तयार झाली मस्त चटपटीत अशी कढी. आता सुरळीच्या वडीसाठी कढई गरम करायला ठेवली आहे. आता आपण हे जे मिश्रण केलं ते या कढईमध्ये काढून घ्यायचं.
गॅस मोठा करायचा आहे सुरुवातीला आणि मिश्रण तापलं की मग गॅस आपण कमी करून याला शिजवून घ्यायचं. तर एक दोन मिनिटातच मिश्रण असं चटचटू लागलं की याला मंद गॅसवर चांगलं दाटसरपणा येईपर्यंत शिजवून घ्यायचं. असं याला सतत सुरुवातीला ढवळत राहायचं आहे, म्हणजे याच्या गुठळ्या होणार नाही. तर एक तीन ते चार मिनिट परतल्यानंतर मिश्रण असं चटचटू लागलं आहे. याच्यातल्या गुठळ्या सगळ्या मी मोडून घेतलेल्या आहेत आणि हे बघा थोडंसं घट्ट झालेलं आहे. आता या स्टेजला आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. गॅस एकदम कमी करायचा आणि याच्यावर झाकून पाच ते सहा मिनटं मंद आचेवर वाफ काढायची. फक्त मध्ये मध्ये एक दोन वेळा हलवून घ्यायचं. तर एक सहा ते सात मिनिटं याला मंद आचेवर मी वाफ दिली आहे. फक्त मध्ये मध्ये याला हलवून घेत होते आणि याला बघा आता एक शाईन आली आहे. आता एखाद्या ताटावर थोडंसं मिश्रण असं पसरून लावायचं आणि याला फुंकर मारून थंड करायचं आहे. तर हे मिश्रण थंड झालं आहे. हे बघा सहज ताटलीपासून वेगळं होतं आहे. याचा अर्थ आपलं हे वडीचं मिश्रण तयार झालेलं आहे. गॅस बंद करायचं आहे. आता इथे एका ताटाला मी तेल लावून घेतलं आहे. आता हे गरम गरम मिश्रण या ताटामध्ये पसरून घ्यायचं. जेवढं शक्य होईल तितकं पटपट करायचं आहे, कारण उरलेलं मिश्रण थंड झालं तर ते पसरलं जाणार नाही. आता हे उरलेलं मिश्रण झाकून ठेवायचं जोवर आपण पहिलं पसरवतोय, म्हणजे मग ते कढईमधलं मिश्रण थंड होणार नाही. तर एका बाजूला मिश्रण पसरवलं, आता याला असं पालथं करायचं आहे. या बाजूला सुद्धा तेल लावून घ्यायचं आणि यावरही मिश्रण असंच पसरवून घेऊ. तर इथं दोन ताटांवर मी हे मिश्रण पसरून घेतलंय. हे थंड करून घ्यायचं, मगच ती वडी चांगली सुटते. तोपर्यंत आपण सुरळीच्या वडीची फोडणी करतोय. तर फोडणीसाठी दोन चमचे तेल गरम झालं की त्यामध्ये घालू थोडीशी मोहरी, साधारण अर्धा चमचा. गॅस मी बंद केला. आता यामध्ये घालायचं उभ्या चिरलेल्या हिरव्या मिरच्या आणि थोडासा कढीपत्ता. याला परतून घ्यायचं आहे. आपली फोडणी तयार झाली आहे. ही फोडणी गरम गरम न घालता थंड झाल्यावर मगच ओतायची. तर ही वडी आता संपूर्ण थंड झाली आहे. आता याला काप करायचे आहेत. तुम्हाला जशी वडी लहान मोठी आवडते त्याप्रमाणे काप करा. यावर आता थोडंसं ओल्या नारळाचा चव घालायचा, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. आता सुरीने याच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या आणि याचा रोल करायचा. लग्नाच्या पंक्तीमध्ये यामध्ये मैद्याचा वापरसुद्धा करतात, म्हणजे वडी पटकन सुटून येते. जर आपण आपण पीठ नीट शिजवलं तर आपल्याला अजिबात मैदा वापरण्याची गरज पडत नाही. तर बाहेरच्या बाजूची वडी काढली की आता आतल्या बाजूने पण अशीच वडी काढून घेऊ. सगळ्या वड्या काढून घेतल्यात. आता ही फोडणीसुद्धा तोपर्यंत थंड झाली. ही फोडणी यावर घालायची. फोडणी घातल्यासोबतच यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि थोडासा ओला नारळाचा चव.
आपली खमंग suralichi vadi तयार झाली. आता आपण नारळाची चटणी करतोय, त्यासाठी इथं मी थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. त्यामध्ये पाववाटी ओला नारळाचा चव, थोडासा कढीपत्ता, एक हिरवी मिरची, एक टीस्पून साखर आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. याला थोडंसं पाणी घालून मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. तर जवळपास सगळे मुख्य पदार्थ करून झालेले आहेत, पण एक सगळ्यात मुख्य पदार्थ ज्यामुळं पुणेरी थाळीला खरी ओळख आहे तो म्हणजे वरण आणि भात. तर साधा भात, त्यावर साधं वरण, साजूक तूप आणि लिंबाची फोड. तर स्वयंपाकाच्या आधीच मी डाळ भाताचा कुकर लावून घेतला होता. डाळीमध्ये हिंग, हळद, मीठ घालून त्याला चांगलं घुसळून उकळून घेतलं, ते साधं वरण तयार झालं. त्यानंतर नारळाच्या चटणीनंतर मी काकडीची कोशिंबीर करून घेतली आणि गोडामध्ये मी प्रीमिक्सचे गुलाबजामुन केलेले आहेत. आता गुलाबजामुनचा व्हिडिओ मी इथं शेअर करत नाही आहे, कारण ऑलरेडी मी त्यावर एक डिटेल व्हिडिओ बनवला आहे. तुम्हाला तो बघायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, तिथून तुम्ही बघू शकता. सगळ्यात शेवटी पापड तळून झाले की मी घडीच्या पोळ्या करणार आणि गरमागरम थाळी सर्व करू. तर तयार झाली मस्त चटपटीत अशी पुणेरी थाळी, जी सगळ्या चवींनी युक्त आहे. आंबट, गोड, तिखट, खारट अशा सगळ्या चवी यामध्ये आहेत. त्यानंतर मी यामध्ये तिळाची आणि शेंगदाण्याची चटणीसुद्धा सर्व केलेली आहे. तर आमच्या घरामध्ये पुणेरी स्वयंपाक होत नाही. अगदी लहानपणापासून आमच्या घरामध्ये वेगळ्या पद्धतीचा स्वयंपाक होतो, फार गोड भाज्या केल्या जात नाहीत. पण मला पुणेरी पद्धत शिकायची होती, त्यामुळे माझ्या ज्या काही मैत्रिणी असतील किंवा ज्या काही व्यक्ती मोठ्या आहेत त्यांच्याकडून मी या रेसिपी शिकलेली आहे. तर काही वेगळं असेल किंवा काही चुकत असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा, मला तुमच्याकडूनही शिकायला आवडेल. आणि ही थाळी एकदा नक्की करून बघा. माझा प्रयत्न आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.